हिंगोली शहरातील राजकीय समीकरणांमध्ये आज मोठा बदल पाहायला मिळाला. महाविकास आघाडीने माजी नगरसेविका अर्चना श्रीराम भिसे यांची हिंगोली नगर परिषद नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवारी जाहीर केली आहे. अर्चना भिसे या उबाठा शिवसेनेचे सह संपर्क प्रमुख विनायक भिसे यांच्या भगिनी असल्याने या घोषणेला राजकीयदृष्ट्या मोठे महत्त्व प्राप्त झाले आहे. हिंगोली नगर परिषद निवडणुकीत महाविकास आघाडी सर्वात ताकदीने लढणार असून विजय त्यांच्या उमेदवाराचाच होणार असा विश्वास व्यक्त केला आहे. नगराध्यक्ष पदासाठी अर्चना श्रीराम भिसे यांच्या उमेदवारीमुळे हिंगोलीचे राजकारण अधिक रंगतदार झाले आहे. पुढील निवडणूक कशी रंगेल आणि जनतेचा कौल कोणाकडे वळेल हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे.
निश्चितच निर्णय घ्यायला थोडा उशीर झाला आणि आम्हाला पण काम करायला थोडा वेळ कमी मिळाला, परंतु हे तिढा सुटला आणि उमेदवारी जाहीर झाली. माझी भगिनी अर्चना श्रीराम भिसे या मागच्या पाच वर्षामध्ये नगरसेवक आहेत आणि तसं पाहिलं तर या नगरपालिकेमध्ये मागच्या वीस वर्षापासून आम्ही नगरपालिकेमध्ये आहोत. या शहराच्या ज्या काही मूलभूत गरजा आहेत या गरजेची आम्हाला, या प्रश्नाची आम्हाला जाणीव आहे. कारण हिंगोली शहरामध्ये जे पाणी पुरवठा होत असलेला आहे ते हिंगोलीमध्ये तीनशे पासष्ट दिवसाची घर नळपट्टी भरून घेतली जाते, परंतु आठ दिवसाला एकदा पाणी दिले जाते. हे प्रश्न आम्ही वारंवार नगराध्यक्ष असतील, प्रशासन असेल यांच्या यांच्या लक्षात आणून देण्याचा प्रयत्न केला. ही लढत आहे, ही आमची लढत ही शिंदे सेनेशी किंवा शिंदे गटाशी नाही, आमची थेट लढत भारतीय जनता पार्टी विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत आहे. आणि या लढतीमध्ये आमचा जो प्रतिस्पर्धी जो आहे शिंदे सेनेचा तो बाहेरचा आहे. त्यांना काय होते, त्यांनी कळमनुरीचा आमदार खरं पाहिलं तर या हिंगोली नगरपालिकेमध्ये त्याला त्याला म मतं मागण्याचा कुठला अधिकारच नाही, कारण ज्या कळमनुरीमध्ये तो आमदार आहे त्या ठिकाणी एक महानगर एक नगरपालिका आणि एक नगरपंचायत आहे. त्या कळमनुरी नगरपं नगरपालिकेची तुम्ही अवस्था बघा जाऊन काय, त्या ठिकाणी कुठल्याही पाण्याचा प्रश्न पाण्याचा प्रश्न कायम आहे. आठ आठ दिवसाला पाणी एकदा येते, लाईट नाही, रस्ता नाही, रोड नाही. बरं रोड केले इकून तिकून तर त्याच्यामध्ये पण साठगाठ, त्याच्यामध्ये ते रोड एकदम अतिशय निकृष्ट दर्जाचे, कारण यानं याचेच मतदान करायला कळमनुरीचा मतदार वर्ग, ठेके घ्यायला हिंगोलीचा वर्ग, फक्त एक ठराविक ठराविक लोक, ठराविक आडनावाची लोक त्या ठिकाणी गुत्तेदारी करतात. आणि त्यामध्ये हिंगो त्या कळमनुरी विधानसभेमध्ये एक नगरपंचायत जी आहे ती नगरपंचायत म्हणजे देवस्थान आहे, खूप मोठं हिंदू धर्माचं श्रद्धास्थान आहे आणि त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही, राहण्याची व्यवस्था नाही, कुठलीच व्यवस्था नाही. त्यानं पहिले त्याच्या मतदारसंघामध्ये विकास करावा आणि नंतर हिंगोलीमध्ये मतदान मागावं, हिंगोलीच्या विकासासाठी मतदान मागावं. आणि हिंगोलीच्या जनतेने जनताच आम्हाला म्हणते की तुम्ही मतदान मैदानात उतरा, आम्ही तुमच्यासोबत आहे, कारण की ही गुंडगिरी आपल्याला संपवायची आहे. कारण की व्यापारी दहशतीमध्ये, सर्वसामान्य माणूस दहशतीमध्ये, यांनी अशी दहशत करून टाकली की व्यापाऱ्यांना धमक्या, तुम्ही इकडे की आमच्याकडे आले पाहिजे, नाही आले तर तुम्हाला अमकं करू टमकं करू. ही दादागिरी यांनी केलेली आहे. तर ही दादागिरी ना चलवो, आम्ही दादागिरी हिंगोली शहरामध्ये चालू देणार नाही. आमचे जे चौतीस उमेदवार आहेत या चौतीस उमेदवाराला जर कोणी धमकवण्याचा किंवा त्यांना कोणी प्रलोभन देण्याचा प्रयत्न केला तर त्याला जशाचं तसं उत्तर दिलं जाईल. त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तर इकडं आमच्या जीवाला धक्का राहील, अशी मी पूर्ण आमच्या चौतीस नगरसेवकाला हमी देतो. मुद्दे म्हणजे विषय काय की हिंगोली शहरामध्ये हिंगोली शहरामध्ये यांची दादा दादागिरीचा उंचांत झालेला आहे. हिंगोली शहर, हिंगोली जिल्हा हे बीडच्या वाटावर आहे. बीडमध्ये जशी यांची दादागिरी, यांची अतिरेक आणि दोन नंबर धंद्याचे किंवा अवैध धंदे बोकाळलेले आहेत, तीच परिस्थिती हिंगोली शहरामध्ये होत चाललेली आहे. आणि हिंगोली शहर हे बीडच्या वाट वाट वाटावर आहे. त्यामुळे हे जर थांबवायचं असेल तर हे आपल्या माध्यमातून हिंगोलीच्या जनतेला मी आवाहन करतो की तुम्ही महाविकास आघाडीच्या सोबत राहा आणि ही दादागिरी संपवा. खरं राजकारण हेच आहे ना की यांनी आपसामध्ये जसं कोंबडीची झुंज लागते, ही कोंबडी झुंज आहे यांची, कोंबडीप्रमाणे हे झुंजायले आणि लोकांना दाखवायले की आम्ही एक एकमेकाच्या विरोधात आहे. हे मूळ प्रश्नापासून लोकांना भटकवायलेत. ही यांची एक चाल आहे. या चालीमध्ये सर्वसामान्य माणसांना पडू नये, कारण की या दोन्ही पक्षांनी, दोन्ही आमदारांनी हिंगोली जिल्ह्याचा कुठलाच विकास केला नाही. त्यामुळं यांना हिंगोली शहरामध्ये हिंगोलीच्या मतदारांचं मतदान मागण्याचा कुठलाच अधिकार नाही.
जलेश्वरचा
तलावकट्ट्याची जी त्या त्या लढ्यामध्ये मी होतो. सगळ्यात प्रथम त्या ठिकाणी ते तलावकट्ट्यातील लोक उठू नये, वस्ती उठू नये म्हणून सगळ्यात पहिले स्टे आणणारा म्हणजे मी. त्या ल त्या लढ्यामध्ये मी तीन वर्ष लढा दिला आणि त्याच्यामध्ये हायकोर्टात जाऊन स्टे आणला. त्या लोकांचा प्रश्न वारंवार प्रशासनाकडे असेल, नगरपालिका प्रशासनाकडे असेल, महाराष्ट्र सरकारकडे असेल, आम्ही मांडण्याचा प्रयत्न केला. परंतु तिथं सगळ्यात मोठी अडचण नगरपालिकेकडून करण्यात आली. नगरपालिकेमध्ये फक्त राजकारण केलं, कशामुळं? मी मोठा का तू मोठा, हे राजकारण झालं. सगळ्यात पहिले आमची एकच मागणी होती की हिंगोली शहराच्या, हिंगोलीच्या नगरपालिकेच्या वतीनं सगळ्यात पहिले त्यांना ती जागा उपलब्ध करून द्या आणि जागा उपलब्ध करून दिल्याच्या नंतर त्या ठिकाणी आपण घरं बांधून देऊ शकतो. आणि आज माझा आजही तेच विषय राहील. जर या हिंगोलीच्या जनतेने मला जर निवडून दिलं तर सगळ्यात पहिले आम्ही काय करू, ते घरं बांधून देतो, अमकं करतो, हे मी प्रलोभन देणार नाही आणि मी असं सांगणारे पण नाही. पण एक काम करील की हिंगोली नगरपालिकेच्या वतीनं त्या लोकांना सगळ्यात पहिले जागा उपलब्ध करून देईल आणि जागा उपलब्ध करून दिल्याच्या नंतर हिंगोली शहरामध्ये जागा उपलब्ध करून देईल आणि जागा उपलब्ध करून दिल्याच्या नंतर ऑटोमॅटिक त्यांचे सगळे प्रश्न सुटायला मार्ग लागेल. कारण की जागा असल्याच्या नंतर आपल्याला वेगवेगळ्या योजना आहे, पंतप्रधान आवास योजना आहे, दुसरे घरकुल योजना आहेत, या योजनेतून आपण त्यांना घर बांधून देऊ शकतो. सगळ्यात मूळ मुद्दा आहे त्यांना जागा उपलब्ध करून देण्याचा. हे बाकी सांगतात तुम्हाला घरं देतो, आम्ही करतो, ह्या सगळ्या भूलथापा आहे. या भूलथापाला कोणीही बळी पडू नये.